नमस्कार, मी रुपाली, रूपम रेसिपीजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत पुडाची करंजी. कालच्या भागामध्ये आपण पुडाच्या करंजीचं पीठ कसं मळून ठेवायचं ते पाहिलेलं आहे. कालचा जो दिवाळीचा भाग आहे तुम्हाला खूप आवडला, सर्वांच्या खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत. चला मग आज बनवूयात आपण पुडाची करंजी आणि खूप सारे दिवाळीचे पदार्थ. तर पुडाच्या करंजीसाठी आपण जे पीठ मळून ठेवलेलं होतं ते छान भिजलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल अगदी घट्ट हे पीठ आपलं झालेलं आहे आणि आपल्याला पुडाच्या करंजीसाठी घट्टच पीठ लागतं. आता हे पीठ आपण मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेऊयात, म्हणजे ते सॉफ्ट होईल. तर पूर्वी पाट्यावर वगैरे फिरवायचे किंवा आपलं जर कमी प्रमाणात असेल तर पाट्यावर टेचून घेतलं तरी चालेल, पण आम्हाला जास्त प्रमाणात करावं लागतात म्हणून आम्ही मिक्सरचा उपयोग करतो. तर अशा पद्धतीने मिक्सरमधून फिरून हे पीठ आपण छान मऊ करून घेतलेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेऊयात आणि थोडंसं त्याच्यामध्ये तेल घालूयात. तुम्ही साजूक तूप किंवा डालडा वापरला तरी चालेल, प्रत्येकाच्या आवडीनुसार करू शकता. आता तेल घालून हा साठा आपण तयार करून घेऊया. हा साठा आपल्याला पुडाच्या करंजीसाठी वापरायचा आहे. अशा पद्धतीने एवढा घट्ट मी साठा करून घेतलेला आहे. आता हे पीठ पण आपण छान सॉफ्ट करून घेतलेलं आहे. आता याचे छोटे गोळे तयार करून घेऊयात. पीठ घट्टच लागतं हे लक्षात ठेवायचं आहे, कारण पुडाची करंजीचं पीठ जर घट्ट असेल तर त्याचे पदर छान फुटतात. आता याची छान एक मोठी पोळी लाटून घेऊया. अशा प्रकारे आपण अगदी पातळ याची एक पोळी लाटून घेतलेली आहे. आता याला आपण साठा लावून घेऊया. अगदी सोप्या असतात पुडाच्या करंज्या, खायला पण सुंदर लागतात. अशा प्रकारे हा साठा आहे आपण तयार केलेला, तो त्या पोळीला लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. खूप पण जास्त साठा जर झाला तर आपल्या पुडाच्या करंज्या तेलकट होतात, म्हणून खूप पण जास्त साठा लावायचा नसतो, कमीच साठा लावून व्यवस्थित पसरून घ्यायचा असतो. तर एवढी पातळ मी ती पोळी लाटलेली आहे, अगदी पातळ पोळ्या लाटायच्या आहेत. आणि ही एक पोळीला साठा लावून झाला त्याच्यावर त्या दुसरी पोळी टाकलेली आहे आणि त्याला पण आपण साठा लावून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे व्यवस्थित त्याचा रोल करायचा आहे. तुम्ही सिंगल पातीचीही करंजी बनवू शकता. डबल पाती घेतली तर पूड अजून जास्त फुटतात, म्हणून आपण डबल पाती घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण रोल करून घ्यायचा आहे. छोट्या छोट्या अशा लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत.
आणि लाटताना पण व्यवस्थित लाटायचे आहेत. दोन्ही साईडला पूड आहेत असे साईडला ठेवायचे आहेत आणि मी तुम्हाला दाखवते आहे अशा पद्धतीने अगदी हळूवार हाताने आपल्याला लाटायचे आहेत. तुम्हाला व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला ती पाती कशी लाटायची ते व्यवस्थित समजेल. जे पदर आहेत त्याच्यावर आपल्याला जास्त दाब द्यायचा नसतो, अगदी हलक्या हाताने पदर आपल्याला लाटायचे असतात आणि मध्यभागीच ती जी लाटी आहे ती लाटून घ्यायची असते. अशा प्रकारे आपण लाटी लाटून घेतलेली आहे आणि त्याला आपण साईडनी थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये सारण भरून अशा पद्धतीने ही करंजी आपल्याला भरून घ्यायची आहे. ज्या कडा आहेत त्या चिटकून राहतात म्हणून पाणी लावूनच कडा आपल्याला बंद करायच्या आहेत. अशा प्रकारे आपण सर्व ज्या करंज्या आहेत त्या बनवून घेणार आहे. तुम्ही जर सिंगल पोळीची करंजी करणार असाल तर जी पोळी आहे ती खूप मोठी लाटली तर त्याचे लेअर आहेत ते जास्त पडतात, म्हणून सिंगल पोळीच्या पण आपल्याला करंज्या करता येतात. अशा प्रकारे करंज्या करून झालेल्या आहेत. तर आपण आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये करंज्या सोडूयात आणि छान अशा लालसर आपण करंज्या तळून घेऊयात. लक्षात ठेवायचं आहे, करंज्या तळताना खूप मोठ्या फ्लेमवर आपल्याला करंज्या तळायच्या नाही आहेत. सुरुवातीला अगदी मीडियम गॅस करून आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्यात, तरच आपल्या करंजाचे पूड चांगले फुटतात. अगदी फुल गॅसवर जर तुम्ही करंज्या तळल्या तर ते पूड आहेत ते फुटत नाहीत, चपट्या होतात करंज्या. सुरुवातीला अगदी लो फ्लेमवरच करंजी तळायची आहे आणि नंतर मीडियम फ्लेम करून करंजी आपल्याला तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व करंज्या तळून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल खूप छान अशा खारीसारख्या आपल्या ह्या करंज्या तयार झालेल्या आहेत आणि चाळणीमध्ये काढून घ्यायच्यात. मग त्यातलं जर एक्स्ट्राचं तेल असेल तर चाळणीतून बाहेर निघून जाईल. अशा प्रकारे आपण करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण चिवडा करूयात. तर चिवडा करण्यासाठी एका कढईमध्ये मी मीठ घातलेलं आहे पाव किलोपर्यंत, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत आणि चिवडा जो आहे आपल्याला उन्हामध्ये वाळवता आलेला नाही आहे, त्यामुळे आपण आता मिठावरती त्याला भाजून घेणार आहे. आणि आपण पातळ पोह्याचा चिवडा बनवतो त्यावेळेस खूप वेळा असं होतं की आपला चिवडा आहे तो असा आकसतो किंवा असा चिवट होतो. अशा प्रकारे आपण मिठावरती जर पोहे भाजले तर आपला चिवडा आहे तो छान भाजला जातो आणि कुरकुरीत होतो आणि चिवट होत नाही.
अगदी हलक्या हाताने आपल्याला मिठावरती हा चिवडा आहे तो भाजून घ्यायचा आहे पातळ पोह्याचा. छान आपला चिवडा आहे तो भाजलेला आहे. पातळ पोहे आहेत ते छान भाजलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण जे मीठ घातलेलं आहे त्याच्यामधलं मीठ सर्व काढून घ्यायचं आहे. सर्व पोहे आहेत पातळ पोहे ते मी भाजून घेणार आहे. पोहे भाजून झाल्यानंतर आपण एका चाळणीने त्यामध्ये जे मीठ घातलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल त्यातलं चाळणीने मीठ सगळं खाली पडत आहे. अशा प्रकारे सर्व पोहे आपण चाळून घेतलेले आहेत. आता आपल्याला जो दगडी पोहे आहे तो पण भाजून घ्यायचा आहे, तर त्यासाठी पण आपण हेच मीठ वापरणार आहे. अशाच प्रकारे हे पण पोहे आपण भाजून घेऊन त्याच्यामधलं सर्व मीठ काढून घेऊयात. आपण हे दोन्ही चिवड्यांसाठी सर्व साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये खोबरं, काजू, मनुके, हिंग, जिरे, शेंगदाणे, कोथिंबीर, भाजकी डाळ, आता हे सर्व आहे ते आपण दोन्ही चिवड्यांसाठी वापरणार आहे. तर मी खोबरं घेतलेलं आहे अर्धा किलो. अर्धा किलो खोबरं आपण असं पातळ चिरून घेतलेलं आहे, ते ते सुरुवातीला तळून घेऊयात. तर दोन्ही चिवड्यांचं साहित्य आहे ते मी एकत्रच तळणार आहे आणि दोन्ही चिवड्यांमध्ये डिवाईड करणार आहे. खोबरं, शेंगदाणे किंवा भाजके डाळ वगैरे ह्याचं काही प्रमाण नाही, आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तर असं छान लाल होईपर्यंत आपण खोबरं तळून घेतलेलं आहे. आता आपण तळून घेऊया शेंगदाणे. तर शेंगदाणे मी घेतलेले आहेत एक किलो. ते एक किलो शेंगदाणे पण आपण दोन्ही चिवड्यांमध्ये डिवाईड करून घालणार आहोत. ते एकाच वेळेस आपण दोन्ही चिवडे बनवणार आहोत. आता भाजकी डाळ पण घेऊयात. भाजकी डाळ मी घेतलेली आहे पाऊण किलो. ती पण डाळ आपण आता दोन्ही चिवड्यांमध्ये डिवाईड करून घालूया. आता काजू पण थोडे तळून घेऊयात. काजू मी तीनशे ग्रॅम घेतलेले आहेत.
मनुके घेतलेले आहेत अडीचशे ग्रॅम. मनुके पण आपण घालूयात चिवड्यांमध्ये. मनुके आपल्याला तळून घ्यायचे नाही आहेत, तसेच घालायचे आहेत. काजू पण तळून झालेले आहेत, ते पण टाकूया. आता ह्या कढईमध्ये मी कढीपत्ता घेणार आहे तळून. तर हा एका चिवड्यासाठी मी कढीपत्ता तळून घेणार आहे. कढीपत्ता चांगला कुरकुरीत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता तेल आहे ते मी काढून घेणार आहे, कारण ह्या कढीपत्त्याचं तेल आहे त्यामुळं एका चिवड्यासाठी मी घालणार आहे, जो दगडी पोहा बनवणार आहे त्यासाठी. तर तेल आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो. तर मी अडीचशे ते तीनशे ग्रॅमपर्यंत तेल घातलेलं आहे. त्यामध्ये घालूया दोन चमचे जिरे, एक दीड चमचा मोहरी, दीड चमचा हिंग आणि मी घेतलेल्या होत्या दोनशे ग्रॅम हिरव्या मिरच्या, त्या चिरून घेतलेल्या होत्या अगदी बारीक. आता घालूया ठेचलेला लसूण. तर साठ ते सत्तर ग्रॅम आपण लसूण घेतलेला होता. आता हे सर्व जे घातलेलं मिरची आणि लसूण आहे ते चांगलं खमंग होईपर्यंत आपण तळून घ्यायचं आहे. त्यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. खमंग असं आपण तळून घेऊयात. आता हे सर्व साहित्य आहे छान खमंग तळलेलं आहे. आता ते साईडला घेऊन थोडासा कढीपत्ता घालूया. अगोदरच कढीपत्ता घातला असता तर त्याचा चुरा झाला असता, म्हणून मी नंतर घातलेला आहे. कढीपत्ता चांगला खमंग तळल्यानंतर त्याच्यामध्ये घालूया एक ते दीड चमचा धने पावडर, दोन चमचे जिरे पावडर, एक चमचा हिंग, एक चमचा आमचूर पावडर आणि एक ते दीड चमचा घातलेली आहे हळद. थोडंसं मीठ घालूया, म्हणजे आपण हे साहित्य घातलेलं आहे त्याला मीठ लागेल. आणि आता आपण घालूया पातळ पोहे. मिठाचा अंदाज घ्यायचा आहे, कारण आपण चिवडा मिठामध्ये भाजलेला असतो त्यामुळे त्याला थोडंसं मीठ लागलेलं असतं, त्याचा अंदाज घेऊनच मीठ घालायचं आहे. तर मी एक चमचाभर परत त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी पिठी साखर घातलेली आहे. अशा पद्धतीने आपला पातळ पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. आता दगडी पोह्याचा चिवडा करून घेऊयात. तर त्याचा मसाला बनवूयात. अडीच चमचे धनेपूड घेतलेली आहे आणि दोन चमचे घेतलेली आहे जिरेपूड, थोडीशी बडीशेप पण घालायची आहे. दीड चमचा घेतलेले आहे आमचूर पावडर, एक चमचाभर घालूया साधं मीठ आणि दोन चमचे आपण घालूया काळं मीठ.
आता याच्यामध्ये घालूया एक चमचाभर हळद आणि एक पाच ते सहा चमचे घालूया लाल मिरची पावडर आणि हे मिक्सरमधून आपण फिरून घेऊयात. तर हा आपला झाला चिवडा मसाला तयार. आपण जे कढीपत्ता तळलेलं तेल होतं तेच घालूया. त्याच्यामध्ये घालूया एक चमचाभर जिरे, ठेचलेला लसूण. तर लसूण मी घेतलेला आहे पन्नास ते साठ ग्रॅम. लसूण आपल्याला छान खमंग होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही कोथिंबीर घालताल त्यावेळेस चांगली तळली गेलेली पाहिजे. थोडंसं घातलेलं आहे पांढरं तीळ, तर दोन तीन चमचे पांढरे तीळ आपण घातलेलं आहे. कोथिंबीर आणि लसूण आपल्याला चांगला खमंग करून घ्यायचा आहे. एक ते दीड चमचा आपण घातलेला आहे हिंग. लसूण कोथिंबीर छान खमंग तळल्यानंतर याच्यामध्ये घालूया आपण तयार केलेला मसाला. आता गॅस बंद करूया. आता याच्यामध्ये घालूया दगडी पोहे आणि छान आता परतून घेऊया. लक्षात ठेवायचं आहे, आपण ज्यावेळेस पातळ पोह्याचा चिवडा बनवला त्यावेळेस हलवताना सर्व मसाला परतून झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. आता मी गॅस बंद करून हा चिवडा छान व्यवस्थित हलवून घेणार आहे. जो मसाला आहे तो सर्व चिवड्याला आपण लावून घ्यायचा आहे. आता घालूया त्याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर. तर आपल्या आवडीनुसार आपण त्याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं, कुणाला आवडत नाही, नाही घातले तरी चालेल. पण आपण थोडं आमचूर पावडर घातलेली असते म्हणून त्याचा बॅलन्स राहण्यासाठी आपण घातलेली आहे थोडीशी पिठी साखर. तर छान व्यवस्थित हलवून घेऊयात. तर आपला हा चिवडा तयार झालेला आहे. आता आपण चकली बनवूयात. तर हे चकली भाजणीचं पीठ आहे. तर चकली भाजणी कशी करावी त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता की चकली भाजणीचं पीठ कसं तयार करायचं. तर दोन किलो पीठ मी घेतलेलं आहे. त्यासाठी हा जो माझा पेला आहे तो दीडशे ग्रॅमचा आहे. तर हे मी तीन पेले तेल घेणार आहे मोहनसाठी, म्हणजे टोटल आपण साडेचारशे ग्रॅम तेल घेणार आहे दोन किलोसाठी. तेल चांगलं गरम करून द्यायचं आहे. आता या पिठामध्ये मी घालणार आहे तीन चमचे मीठ. तर माझा जो चमचा आहे तो पंधरा ग्रॅमचा आहे. तर असं पंचेचाळीस ग्रॅम आपल्याला मीठ लागणार आहे दोन किलो पिठासाठी. आपण जे तेल घेतलेलं आहे ते चांगलं गरम झाल्यानंतर ह्या पिठामध्ये घालायचं आहे.
या पिठामध्ये ते मोहन घातलेलं आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालूया तीन ते चार चमचे पांढरे तीळ आणि घालणार आहे जाडसर वाटलेले जिरे, धने आणि ओव्याची पूड. अगदी जाडसर वाटायची आहे, तर तीन चार चमचे मी ते घातलेलं आहे. आता सर्व आहे साहित्य छान मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये घालूयात सहा चमचे लाल मिरची पावडर. तर एका किलोला मी तीन चमचे लाल मिरची पावडर घालते. तर प्रत्येकाच्या आवडीनुसार आपण तिखटाचं प्रमाण घेऊ शकतो. आता हे सर्व साहित्य छान पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. पिठातल्या सर्व गाठी वगैरे आपण अशा छान फोडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर मोहनचा अंदाज येत नसेल तर तुम्ही मोहन घातल्यानंतर हे पीठ आहे ते असं व्यवस्थित त्याचा मुटका करून पाहायचा आहे. जर त्याचा मुटका व्यवस्थित होत असेल तर आपलं जे मोहन घातलेलं आहे आपण ते अगदी परफेक्ट त्याच्यामध्ये बसलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया गरम गरम पाणी. तर गरम पाणीच घालायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊया. जेवढं बसेल तेवढं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, एकदम पाणी घालून ठेवू नका, थोडंसंच घालायचं आहे. ओलसर पीठ होईल इथपर्यंत पर्यंतच त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पंधरा मिनटं आपण झाकून ठेवलेलं होतं. पीठ आहे ते छान फुगलेलं आहे, छान भिजलेलं आहे. आता थोडं थोडं करून आपण हे पीठ छान मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळल्यानंतर आपण एका सोऱ्याने आता चकली तयार करून घेणार आहोत. तर छान काटेदार आपली चकली तयार होते. खूप पण पीठ पातळ करायचं नाही आहे, जास्त जर पाणी घातलं तर आपल्या चकलीला काटे येत नाहीत. घट्ट पीठच करून आपल्याला चकल्या करायच्या आहेत. तर आता तळून घेऊयात. तर तळण्यासाठी आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलामध्ये चकल्या सोडतो त्यावेळेस आपली गॅसची फ्लेम फुल हवी आहे.
चकल्या तळताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे की चकली आपली आहे ती छान तळली गेली पाहिजे. जर कच्ची राहिली तर चकल्या आपल्या लूज पडू शकतात. सुरुवातीला आपण गॅसची फ्लेम फुल ठेवल्यानंतर मीडियम फ्लेमवरच आपल्याला चकल्या छान खमंग अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि चकली पूर्ण तळून झाल्यानंतर अशी तेलामध्ये शांत होते, म्हणजे आपली चकली अगदी छान तळली गेलेली आहे. आता काढून घेऊयात. तर अशाच प्रकारे आपण सर्व चकल्या तयार करून घेऊयात. तर आजच्या भागामध्ये आपण एवढे पदार्थ पाहिलेले आहेत. ते पदार्थ तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि आता उद्याच्या भागामध्ये आपण अजून दिवाळीचे खूप सारे पदार्थ पाहणार आहोत, तर त्यामुळे तो उद्याचा भाग पाहायला विसरू नका. चला मग भेटूया उद्याच्या दिवाळीच्या भागामध्ये.